त्यामध्ये जे माहिती आहे त्या माहितीमध्ये अगोदर 400 पार, नंतर आता 300 पार सुद्धा परिस्थिती नाही आहे. आणि हे खात्रीने सांगतो साहेब की लोकांमध्ये इतकं हे आहे, कारण गरिबांची परिस्थिती फार खराब आहे साहेब. आज सुद्धा काही लोकांचा दुसऱ्या टायमाला एकच टायमाचा चुला पेटतोय, दुसऱ्या टायमाचा चुला पेटत नाही. आज सुद्धा काही लोक आहेत तर ते सांगत नाही, शर्मेच्या मारे सांगत नाही, कोणाला सांगू शकत नाही की अशी परिस्थिती आहे. परंतु साहेब, जे महागाई वाढली, जे बेरोजगारी वाढली, या महागाई आणि बेरोजगारीचा बदला हे नागरिक हे मोठ्या प्रमाणात घेतल्याशिवाय राहणार नाही याची खात्री या ठिकाणी मी आपल्याला देतो. खडसे असो किंवा खडसे परिवार असो साहेब, आता यांना विषय यांचा संपवा, कारण यांच्यामुळे आपल्याला खूप नुकसान आपल्या पक्षाचं झालं आहे. नाही तर सतीशांना आपल्याला माहिती असेल की आपला पक्ष याच्या अगोदर किती चांगला होता. याच्या अगोदर जिल्ह्याची परिस्थिती खूप चांगली होती, पण हे जिथे जातात तिथे हायजॅक करतात. आणि आता सुनेला खासदार बनवायचा प्रयत्न आहे, स्वतः MLCचा राजीनामा द्यायला तयार नाही. साहेब, माझ्यासारखा स्वाभिमानी जर असता, एखादी कार्यकर्ता जरी असता, थोडीफार जरी त्याला लाज वाटली असती तर राजीनामा दिला असता असं मला वाटतं. पण लाज शरम विकून खाल्ली. आता सुनेला नंतर अजून एकाला आमदार करायचं आहे आणि त्याच्यानंतर वेळ पडला तर त्या मामीने सुद्धा अजून जिल्हा बँकेचे चेअरमन बनवायला प्रयत्न करायशिवाय कमी राहणार नाही असे मला वाटतं.